हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना गुडघेदुखीसाठी खूप लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला गुडघेदुखीचा खूप त्रास आहे, खाली बसताना उठताना खूप त्रास होतो. तर फ्रेंड्स एवढंच काय की माझ्या स्वतः आईला सुद्धा हा त्रास झालेला होता. तर त्यावेळेला मी डॉक्टरकडे गेल्यावर तिला थोडे दिवस गोळ्या खाल्ल्याने बरं वाटलं, पण पुन्हा हा त्रास चालू झाला. त्यावेळेला मी तिला एक्सरसाइज दाखवल्या, ती फक्त अशा एक्सरसाइज दाखवल्या ना की ती इझिली करू शकते. आता काही लोकांकडे जास्त वेळ नसतो एक्सरसाइज करायला, खास करून जे लोक गावी राहतात त्यांना खूप सारे कामं असतात, शेतातली कामं सगळी, म्हणजे या कामातून त्यांना स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. त्यामुळे काय होतं की त्यांना मी एकदम म्हणजे असे सोपे व्यायाम दाखवणार आहे ना की तुम्ही जर खाली झोपलाय, झोपल्या झोपल्या सकाळी उठलात ना फक्त पाच मिनिटं हे व्यायाम तुम्ही करू शकता. माझ्या क्लासमध्ये सुद्धा खूप लेडीजला प्रॉब्लेम होता गुडघेदुखीचा, खूप जणांचा त्रास कमी झालेला आहे. काही तर महिला अशा होत्या ना की त्या घरी खाली बसून जेवत सुद्धा नव्हत्या, सगळं जे काही असेल ते चेअरवरती किंवा बेडवरती बसूनच त्या करायच्या. पण आता त्या इझिली खाली बसतात, खाली बसून सगळे व्यायाम प्रकार करतात. तुम्हाला खरं वाटणार नाही पण खरं सांगते की खाली बसून सगळे व्यायाम म्हणजे चक्की चलावासन, चक्की नौका चलावासन हे सगळे व्यायाम ते आता करतात. त्यांना त्या स्वतः एवढ्या खुश आहेत की त्या इझिली खाली बसू शकतात. पण त्या महिलांना तीन महिन्यातच त्या तीन महिने झाल्यावरच त्यांना रिझल्ट दिसलेला आहे. फक्त तुम्ही जर कंटिन्यू ठेवला ना तर तुम्हाला फरक दिसणार आहे. असं नाही की दोन दिवस केलं, तीन दिवस केलं, असं नाही करायचंय. प्रत्येक एक्सरसाइज तुम्हाला डेली फक्त पाच मिनिटं काढून तुम्ही फक्त दहा दहा वेळा काउंट केली ना तरीही चालेल. एकदम सोपे व्यायाम आहेत. चला पाहूयात कसे करायचे आहेत. या आधी सुद्धा मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत गुडघेदुखीवरती, पण आता मी तुमच्यासाठी एकदम सिंपल व्यायाम दाखवणार आहे. ते सुद्धा खूप सोपे आहेत, हे सुद्धा सोपे आहेत, तुम्ही कुठेही एकदम आरामशीर करणार आहात. चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. एकदम सोपे आहेत. खाली बसायचंय, खाली बसायला त्रास होत असेल तर बेडवरती बसून सुद्धा करू शकता. दोन्ही पाय सरळ, पाठ कंबर सरळ ठेवा, पाठीमागे वॉलचा सपोर्ट घेतला तरीही चालेल. आता तुम्हाला इथे दोन्ही पायांच्या गुडघ्यांच्या खाली बरोबर तुम्हाला एक थोडासा लोड ठेवायचा आहे. आता तुम्ही असा लोड घ्यायचा आहे की तो थोडा सॉफ्ट असला पाहिजे, एकदम कडक सुद्धा घ्यायचा नाहीये. आणि बरोबर तुमच्या गुडघ्यांच्या तुम्हाला खाली ठेवायचं आहे. एकाच पायाखाली ठेवून करायचं नाहीये, दोन्ही पायांच्या खाली ठेवायचं आहे. दोन्ही हात तुम्हाला पाठीमागे ठेवायचे, बॉडी थोडीशी पाठीमागे पुश करायचे आणि फक्त तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि तुमचा पाय, तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे. थोडा वेळ होल्ड राहायचंय. पूर्ण जो पायाला स्ट्रेचिंग आलेली आहे त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Opposite साईडला म्हणजे आपला डावा पाय सुद्धा तसंच श्वास घ्यायचा आहे, पाय आपला वरती अप करायचा आहे, इथे श्वास सोडून द्यायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आणि टेन काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय.
असं तुम्हाला तीन वेळा तरी सुरुवातीला करायचं आहे, होल्ड राहायचं आहे दहा वेळा काउंट करून. आता एकदम फास्ट पण करायचं नाहीये, स्लोली करा, घाई करायची नाहीये. आता यानंतर तुम्हाला काय करायचंय, आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. पाय पुढे स्ट्रेच करायचे, हळूहळू, घाई करायची नाहीये. त्यानंतर पुन्हा आतमध्ये stretch. One two three four five असं पूर्ण दहा वेळा काउंट करायचंय. त्या स्ट्रेचिंगला फील करायचंय अँड स्लोली रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज आपल्याला पाठीवरती झोपून करायची आहे. मला डोक्याखाली एक पिलो घ्यायची आहे, थोडीशी मऊ अशी घ्या आणि आपल्याला झोपायचं आहे पाठीवरती. खाली आपल्याला थोडासा आपला लोड ठेवायचा आहे. आपल्याला डावा पाय आपला फोल्ड करून ठेवायचा आहे आणि उजवा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे त्या लोडवरती आणि आपला पाय आपल्याला हळूहळू वरती अप करायचा आहे. स्ट्रेट ठेवायचं आहे, आपली बोटं आपल्याकडे असणार आहेत आणि पुन्हा स्लोली पाय खाली, पुन्हा त्या लोडवरती ठेवायचं, पुन्हा वरती उचलायचं, श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली. वन टू, घाई करायची नाहीये, पूर्ण फास्ट फास्ट मध्ये करायचं नाहीये, एकदम स्लोली. खाली तुम्ही पिलो ठेवली थोडीशी हायटेड वाली तरीही चालेल. And slowly relax. Same आपल्याला आपल्या डाव्या पायाला सुद्धा त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. डावा पाय श्वास घेतला, हळूहळू वर, वन, स्लोली खाली. आता यामुळे काय होणार आहे, जर तुम्हाला तुमचा पोटावरचा फॅट कमी करायचा आहे, पाठीमागे तुमच्या हिप्सवरचा, मांड्यांवरचा, तो सुद्धा कमी होणार आहे. पाय वरती उचललात, पूर्ण हा प्रेशर आहे ना हा तुमच्या इथे पोटावरती येणार आहे, यामुळे पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. Two three four five and slowly relax. दहा दहा वेळा काउंट करायचे. एकदा बॉडीला सवय झाली ना की थोडं काउंटिंग सुद्धा वाढवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपल्या डोक्याखालची पिलो आपल्याला साईडला करायची आहे आणि आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही पाय सरळ फोल्ड करायचे आणि आपल्या फक्त आपल्या कमरेचा म्हणजे आपल्या हा पोटाचा भाग, आपल्या ह्या हिप्सचा भाग वरती अप करायचा आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडून द्यायचा आहे आणि इथे होल्ड राहायचं. पूर्ण जे तुमच्या नी पासून थाईस पासून जो स्ट्रेचिंग येते ना त्याला फील करायचं. जेवढं तुम्ही अप होऊ शकता तेवढंच व्हायचं आहे. होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and slowly relax. आता याचे काय काय फायदे आहेत फ्रेंड्स? तुम्हाला गुडघेदुखीपासून आराम तर मिळणारच आहे. पाठदुखी, कंबरदुखी, पोटावरचा फॅट, पाठीमागे हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. ज्या लोकांना डायबिटीस आहे, थायरॉइड आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे आसन खूप फायदेशीर आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्याचं तुमचा उजवा पाय तुम्हाला सरळ अप करायचा आहे. अप केला की हळूच त्याला थोडंसं वरती स्ट्रेच. वन, पुन्हा पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा अप करायचंय, पुन्हा वरती पाय ज्या वेळेला वरती आला की त्याला वरती फक्त स्ट्रेच करायचंय. टू, स्लोली खाली, हळूहळू करा. थ्री, अप. असं तुम्हाला पूर्ण पाच वेळा फक्त काउंट करायचं आहे. डाव्या पायाने करून दाखवते. पाय सरळ खाली ठेवला, पाय हळूहळू वरती स्ट्रेच आणि थोडासा अप. वन, पुन्हा खाली, पुन्हा स्ट्रेच. टू, स्लोली करायचंय, अजिबात घाई करायची नाहीये. थ्री, असं तुम्हाला पाच वेळा करायचं आहे. फक्त पाच पाच वेळा करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आपला डावा पाय आपल्याला फोल्डच ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्याला ना वरती उचलायचा आहे आणि आपल्याला दोन्ही हाताने आपल्या इथे गुडघ्याच्या बरोबर खाली पकडायचा आहे. पाय वरती, सुरुवातीला पाय एकदम खाली स्ट्रेच, एकदम स्ट्रेच करायचा आहे. पुन्हा इथे श्वास घेतला, पाय अप, एकदम स्लोली. टू, तुम्हाला दहा वेळा काउंट करायचंय. थ्री, असं फास्ट फास्ट करायचं नाहीये, एकदम स्लोली त्या स्ट्रेचिंगला फील करत करायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. एकदा बॉडीला सवय झाली ना की हळूहळू तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. सेम आपल्याला त्याच व्हेरिएशनमध्ये डाव्या साईडला सुद्धा करायचंय. पाय वरती अप केला, दोन्ही हाताने तुम्हाला इथे तुमच्या गुडघ्याच्या खाली पकडलं, हा पाय खाली स्ट्रेच, पूर्ण स्ट्रेच आणि पूर्ण अप. वन, एकदम स्लोली. टू, घाई करायची नाही. अँड स्लोली रिलॅक्स. जर मानेखाली तुम्हाला पिलो हवी असेल, उशी हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आपला डावा पाय आपला तसाच फोल्ड ठेवायचा आहे. पाय आपला उजवा वरती उचलला की आपल्या दोन्ही हाताने आपल्याला इथे पकड थोडासा हलकासा असं आपल्याला इथे पकडायचं आहे. पाय पूर्ण खाली स्ट्रेच करायचा आहे आणि त्यानंतर आपला पूर्ण हात, आपले दोन्ही हात आपल्याला पायाच्या इथे बरोबर खाली ठेवायचे. थोडा पाय पुश करायचा आहे आणि ज्या वेळेला पाय वरती जाणार त्यावेळेला हात सोडून द्यायचे, हात खाली ठेवायचे. पुन्हा वन, पुन्हा पाय खाली आला की टू, थ्री, एकदम स्लोली, घाई करायची नाही. फोर, फाय, असं तुम्हाला दहा वेळा काउंट करायचंय. सेम आपल्याला अपोजिट साईडला सुद्धा करायचं आहे. पाय फोल्ड उचलला वरती, थोडासा फोल्ड केला, हाताने इथे आपल्याला आपल्या गुडघ्यांच्या खाली पकडलं, खाली स्ट्रेच. ज्या वेळेला खाली घेऊन येणार त्यावेळेला हाताने इथे थोडं पुश. वन, पुन्हा हात सोडून द्यायचे, पुन्हा आपल्याला मांडीच्या इथे खाली ठेवायचे, पुन्हा पाय खाली. टू, एकदम सोपा व्यायाम आहे, इझिली झोपल्या झोपल्या करणार आहात. टू, असं तुम्हाला दहा वेळा काउंट करायचंय. फक्त एक महिना करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तर एक शेवटचा व्यायाम आपण पाहणार आहोत. आपले दोन्ही पायांमध्ये ना आपल्या शोल्डर एवढं गॅप ठेवायचे, पाय थोडे पुढे ठेवायचे आहेत आणि आपला पाठीचा हिप्सचा भाग आपल्याला पाठीमागे इथे खाली टच करायचा आहे आणि हात आपले पूर्ण आपल्या वॉलला असणार आहेत, वॉलचा थोडा सपोर्ट घ्यायचा आहे आणि आपल्याला पूर्ण खाली जायचंय. पूर्ण म्हणजे हाफ, जेवढा आपण हाफ खाली चेअरमध्ये बसतो तसं. वन, पुन्हा टू, थ्री. नीवरती जास्त भार देऊन उठायचं नाहीये, हिप्सवरती आपला भार येणार आहे. पाय थोडे पुढेच ठेवा, फक्त हिप्सला खाली घेऊन जायचंय आणि ज्या वेळेला हिप्स पाठी जाणार म्हणजे आपले हे बटक्स पाठी जाणार त्यावेळेला नी आपले समोर हे होणार आहेत, बेंड होणार आहेत. टू, हळूहळू स्लोली. थ्री, फोर, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय फक्त दहा वेळा. जास्त घाई करायची नाहीये, एकदम स्लोली अँड रिलॅक्स. फ्रेंड्स, खूप छान व्यायाम आहेत, नक्की करून बघा. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमचा गुडघेदुखीचा त्रास हा ना कमी होताना दिसणार आहे. तर फ्रेंड्स, अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.